माझ्या हातात ए बी फॉर्म आहे. हा ए आहे आणि हा बी आहे. हा ए बी फॉर्म काय असतो? अमुक एका उमेदवाराला ए बी फॉर्म नाकारला गेला, अमुक एका उमेदवाराला ए बी फॉर्म चुकीचा दिला गेला किंवा अमुक एका उमेदवाराला ए बी फॉर्म मिळणार होता पण ऐनवेळी रद्द झाला आणि त्यामुळे तो आता अपक्ष उभे राहतोय. त्यामुळं ए बी फॉर्म महत्वाचा असतो. पण निवडणूक प्रक्रियेत हा ए बी फॉर्म इतका महत्वाचा का असतो? पक्षाची अधिकृत उमेदवारी आणि पक्षचिन्हासाठी हा दस्तावेज का गरजेचा असतो? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू आहे. महापालिका निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांकडून उमेदवार जाहीर केले जात आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी लगबगही सुरू झाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या उमेदवाराकडे पक्षाचा ए बी फॉर्म असतो तोच उमेदवार पक्षाचा अधिकृत उमेदवार असतो. त्यालाच पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवता येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ए बी फॉर्म हा एकत्रित उल्लेख होत असला तरी हे दोन्ही वेगवेगळे पण एकत्र वापरले जाणारे अर्ज आहेत. ए फॉर्म हा मान्यताप्राप्त राजकीय पक्ष आणि मुख्य निवडणूक अधिकारी आणि संबंधित मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यात केला जाणारा अधिकृत पत्राचा नमुना आहे. या ए फॉर्मनुसार त्या त्या निवडणुकीत पक्षानं उमेदवार म्हणून कुणाला अधिकार दिले त्या पदाधिकाऱ्याबद्दल अधिकाऱ्यांना कळवलं जातं. यावर पक्षाचा शिक्का आणि पक्षाचे अध्यक्ष किंवा सचिव यांची सही असते किंवा स्वाक्षरी असते. बी फॉर्म म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाच्या अध्यक्ष किंवा सचिवानं नेमलेल्या पदाधिकाऱ्याकडून संबंधित मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला पाठवण्यात येणाऱ्या पत्राचा नमुना म्हणजेच बी फॉर्म. या फॉर्ममध्ये हा उमेदवार पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे आणि त्यालाच आपल्या पक्षाचं चिन्ह मिळावं अशी शिफारस असते. जर पक्षाचा अधिकृत उमेदवाराचा अर्ज काही कारणांनी बाद झाला किंवा नामंजूर झाला तर फॉर्म बी मध्ये अधिकृत उमेदवारी कुणाला मिळावी अशा एका पर्यायी उमेदवाराचं नाव आणि सगळी माहिती असते. त्यामुळे पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनाच हे ए बी फॉर्म दिले जातात आणि ते एकत्र भरणं गरजेचं असतं. काही वेळा अधिकृत उमेदवारांना अर्ज भरल्यानंतरही छाननीच्या वेळी त्यात काही त्रुटी निघाल्या तर अर्ज बाद ठरू शकतो. त्यामुळे पक्षाचा अधिकृत उमेदवार रिंगणातून बाहेर पडण्याच्या घटनाही घडलेल्या आहेत. अशा वेळी पक्षाचा कुणीतरी पर्यायी उमेदवार असावा यासाठी राजकीय पक्षांकडून बी फॉर्म दिला जातो. त्यात पहिल्यांदा पसंतीच्या उमेदवारासह पर्यायी उमेदवाराचं नाव दिलेलं असतं. जर पडताळणी दरम्यान अधिकृत उमेदवाराचा अर्ज बाद ठरला किंवा त्यानं उमेदवारी मागे घेतली तर पर्यायी उमेदवार हा संबंधित पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवतो. लोकसभा, विधानसभा आणि महापालिका या निवडणुकीत या फॉर्मला ए बी फॉर्म म्हटलं जातं, तर राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीसाठी त्याला ए ए आणि बी बी फॉर्म म्हटलं जातं.